Once more! Once more! Once more!
आत्ता जो तुम्ही प्रोमध्ये व्हिडिओ पाहिला तो क्रिएट करणं अगदी सोपं आहे. ते सर्व एडिटिंग ट्युटोरियल मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. जर चॅनेलवरती नवीन पहिल्यांदा चला सर आपल्या Vedant Editing या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे Instagram trending reels एडिटिंगचे ट्युटोरियल्स होते देत असतो आणि सोबतच व्ही एनचे क्यू आर कोड्स देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो ह्या व्हिडिओज लागणार आपलं जे मटेरियल आहे ना ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून यांना घेऊ शकता. आणि जे आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ना ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून यांना घेऊ शकता. आणि जे आपलं सुपर व्हीपीएन आहे ना ते प्ले स्टोअरवरती इझिली अवेलेबल होऊन जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून यांना घेऊ शकता. तर चला मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला ना प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन घ्यायचं, त्यानंतर ना आपल्याला सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून आपलं कॅपकट आहे ना ते ओपन करायचं आहे. कॅपकट ओपन केल्यानंतर ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ना इथे न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना मी जो बेटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ना तोच इथे सिलेक्ट करायचे. आता सध्या तर माझ्याकडे बेटमार्कचा व्हिडिओ नाही आहे, तर तुम्ही इथे बेटमार्कचा व्हिडिओ सिलेक्ट करायचे. त्यानंतर ॲडवरती क्लिक करायचे. मी तर ते बेटमार्कचा व्हिडिओ एडिट केलेला आहे, पण थोडे एक्सपर्टला प्रॉब्लेम येत आहे, तर ते मी एक्सपर्टचा प्रॉब्लेम सॉल्व करून ते एक्सपर्ट करून तुम्हाला देईल बेटमार्कचा व्हिडिओ आलं तर, नाहीतर मग नाही आत. जर मी तुम्हाला दाखवू पण शकतो, इथे बघू शकता. आता ते मी डिलीट केलेलं आहे, मी तुम्हाला एडिट करून तुम्हाला देईल बेटमार्कचा व्हिडिओ. तर सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून इथे एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आपल्याला सॉन्ग आहे ना तो भेटून जाईल. तर आता या सॉन्गच्या लेअरवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून ते बीट्स नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचे अशा प्रकारे. जर बीटमार्कचा व्हिडिओ जरी नसला तर तुम्ही इथे जिथे जिथे ॲनिमेशन चेंज होतील ना तिथे तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचं असं.
त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर आता आपण बीट्स ॲड करून घेतल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या व्हिडिओच्या सॉरी या रिप्लेसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना फोटोजमध्ये जाऊन आपला कोणताही एक फोटो आहे ना इथे सिलेक्ट करायचे. त्यानंतर ॲडवरती क्लिक करायचे. फोटो ॲड केल्यानंतर ना दोन बोटाने आहे ना असं ॲडजस्ट करून आता आपल्याला आहे ना इथे जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे असं स्प्लिटचं ऑप्शन आहे आणि या स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपण या फोटोच्या लेअरला असं स्प्लिट करून टाकायचे. तर आता स्प्लिट मी लवकरात लवकर लगेचच असं करून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो, मी आहे ना सगळं स्प्लिट ते सगळं ॲनिमेशन्स ॲड करून घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आहे ना स्टार्टिंगला यायचं. त्यानंतर ना इथे दोन नंबरची जी लेअर आहे ना या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. त्यानंतर ना इथे इनमध्ये येऊन पेडलिंग नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपल्याला आहे ना ते बारके जे तीन नंबरची लेअर आहे ना लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम वन नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना दोन सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन सोर्स नावाचं एक ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्या पुढच्या तीन सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम वन नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. चार सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन शेक थ्री नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. या पुढच्या बारक्या लेअरवरती झूम वन नावाचं ॲनिमेशन ॲड करून सहा सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवर क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आठ सेकंदच्या लेअरवरती आणि ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन ड्रॉप डाऊन नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्या पुढच्या लेअरवरती म्हणजे दहा सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवर क्लिक करून आणखी एकदा स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती म्हणजे लास्टच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन पेडलिंग नावाचं ॲनिमेशन सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर इझिली आपले ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड होऊन जातील. तर आता आपल्याला आहे ना स्टार्टिंगला येऊन ओव्हरलीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचे. त्यानंतर फोटोजमध्ये जाऊन मी जो दिलेला पहिली जी पी एन जी आहे ना त्याला सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. तर बघू शकता मित्रांनो, मी ही आपली पहिली पी एन जी आहे ह्याला सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना ह्याला आहे ना व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर मी ते ऑलरेडी ॲड ॲड करून दाखवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो एक्झाम्पलसाठी. तर असा व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड केल्यानंतर ना असं याला डुप्लिकेट करायचे. ह्याला डुप्लिकेट केल्यानंतर ना आता ही जी लेअर आहे ना असे लेअरला खाली घ्यायचं असं.
त्यानंतर याला खेचून असं व्हिडिओच्या स्टार्टिंगपर्यंत यायचे. त्यानंतर ना ते आप आपली जी स्ट्रेच अँड डिझॉर्ट नावाची ले म्हणजे ही ॲड केली होती ना पाच सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन इथे हे जे दोन नंबरची डुप्लिकेट केलेली लेअर आहे ना लेअर सिलेक्ट करून स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर याचा स्टार्टिंगचा म्हणजे अलीकडचा भाग याला सिलेक्ट करून डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायचं. त्यानंतर याला पुढचे जे बारकी लेअर लेअरवरती क्लिक करून रिप्लेसच्या ऑप्शनवरती जाऊन आपले जे जे दुसरी पेज आहे ना सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचे. तर बघू शकता मित्रांनो इझिली ॲड होऊन जाईल. तर मी ॲड केलेलं आहे, तर हे एक्झाम्पलसाठी होतं, तर त्यासाठी मी डिलीट करतो. तर बघू शकता मित्रांनो इझिली इथे पी एन जी ॲड होऊन जाईल. तर आता आपल्याला आहे ना इफेक्ट ॲड करायचे, त्यासाठी स्टार्टिंगला येऊन इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे दोन नंबरची जी बीट म्हणजे एक सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना नाईट क्लबमध्ये येऊन शेक नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड आहे ना ते तेरा पर्सेंट येऊन इंटेन्सिटी वीसच्या आसपास ठेवून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर यालाच डुप्लिकेट करून रिप्लेसच्या ऑप्शनवरती यायचं. त्यानंतर ना रिप्लेसच्या ऑप्शनवरती आल्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये येऊन डेमी सॉरी ड्रेमी ग्लो नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे आपल्याला ते जे बारके बारके जे लेयर्स आहेत ना ते जिथे जिथे झूम वन नावाचा ॲनिमेशन ॲड केलेला आहे ना तिथे तिथे आपल्याला हे जे दोन लेयर्स आहेत ना ते ॲड करायचे. तर ते आपण आहे ना असं सिम्पल पद्धतीने ते डुप्लिकेट करून ह्याला असं पुढच्या लेअरला असं घेऊया. तर असं म्हणजे जरा सोपं पडतं काम. तर असं व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. मी ॲड केलेलं आहे तर मी डिलीट मारतो. तर अशा प्रकारे तीन म्हणजे तीन झूम वनचे ॲनिमेशन्स आहेत, त्या तीन जागी आपल्याला हे दोन्ही इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्यानंतर ना आता आपल्याला डायरेक्ट पहिल्या बीटवरती यायचं, सॉरी आपली पहिली मेन बीट आहे ना पाच सेकंद पंधरा फ्रेमची, त्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन मेट्रो नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे आहे. त्यानंतर ना आणखी एकदा पाच सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये येऊन टोटेम फ्लेम्स नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना सात सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये येऊन फ्रॅगमेंट क्लोन नावाचे इफेक्ट सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. इथूनच डुप्लिकेट करून रिप्लेसवरती जाऊन ग्लोविंग लाईन्स नावाचा एक इफेक्ट आहे ना इथून सिलेक्ट करायचे. इथे sorry glowing doubles glowing doubles नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून ॲडजस्टवरती क्लिक करून याचे कलर आहे ना ते आपल्या मर्जीनुसार ठेवून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपले इफेक्ट आहे ना ते ॲड होऊन जाईल. तर आता आपल्याला नऊ सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये येऊन एक्स क्लो नावाचा इफेक्ट सिलेक्ट करून याला पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर आणखी एकदा त्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना ट्रे सॉरी लाईट इफेक्ट्समध्ये येऊन इथे मेट्रोनाचा इफेक्ट सिलेक्ट करून तसंच ठेवायचं. तर इझिली आपला व्हिडिओ तो आरामशीरमध्ये बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कशाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.